एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका घरामध्ये एक महिला आणि एक पुरुष हे दोघंजणं बसलेले होते आणि बसलेले असताना अचानक त्या ठिकाणी दोघंजणं आले आणि त्या दोघा जणांपैकी एकानं बंदूक काढली आणि बंदुकीनं त्या घरामध्ये जो असणारा पुरुष आहे त्याच्यावर थेट गोळीबार केला आणि त्याला घरामध्येच ठार केला. आता घरामध्येच ठार केल्यामुळं ही संपूर्ण घटना माहिती वाऱ्यासारखी आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला, जो आरोपी मारेकर आहे त्याचासुद्धा तपास केला आणि तपास केल्यानंतर तो फरार ज्या ठिकाणी झाला होता त्याला ताब्यात घेऊन त्याला अटकसुद्धा केली, कायदेशीर कारवाई त्याच्यावर केली, त्याचा जबाबसुद्धा घेतला. जबाब घेतल्यानंतर संपूर्ण प्रकरण समोर आलं आणि तो जो आरोपी आहे तो जेलमध्ये गेला, त्याला त्या प्रकरणाची सजासुद्धा भोगावी लागली आणि हे संपूर्ण प्रकरण 3 वर्ष अशाच पद्धतीनं चाललं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी होता त्या महिलेची, त्या पुरुषाची बायको होती, ती बायको या कटामध्ये सहभागी असल्याचा संशय एका व्यक्तीला आला आणि या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा 3 वर्षानंतर झाला आणि अखेर ती जी खुनी महिला आहे त्या महिलेला सुद्धा जेलमध्ये जावं लागलं. कशामुळं जावं लागलं, काय जावं लागलं, तिनं तिच्या नवऱ्याला का मारावं लागलं, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी पडलेले होते. पण मात्र अखेर पोलिसांनी संपूर्ण चौकशी करून ही जी खुनी महिला आहे तिला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर एक धक्कादायक प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणातील पानिपतमध्ये घडलेली घटना आहे आणि तारीख आहे 15 डिसेंबर 2021ची. 15 डिसेंबर 2021 रोजी या ठिकाणी राहणारे विनोद भरारा नावाचे एक व्यक्ती आहेत आणि या व्यक्तीच्या घरामध्ये घुसून एका व्यक्तीनं गोळीबार केला होता आणि त्यांची गोळ्या झाडून हत्यासुद्धा केली होती. त्या ठिकाणी त्यांची बायकोसुद्धा उपस्थित होती, तिनं संपूर्ण प्रकार डोळ्यानं पाहिला होता आणि या घटनेमुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठी खळबळसुद्धा पसरलेली होती. आता याची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, तो जो आरोपी आहे त्याचा तपास सुरू केला, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली आणि सगळे काही पुरावे हे ते साक्षीदार तपासून त्याच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा केली आणि तो जेलमध्ये सुद्धा गेला. आता तो जेलमध्ये गेला होता, पण मात्र त्याच्या मागे जी खरी आरोपी होता त्याचा चेहरा अजूनही समोर आलेला नव्हता आणि ज्यानं हा संपूर्ण डाव साधला होता त्याला वाटायचं की मी आता त्या संपूर्ण प्लॅनमध्ये सक्सेस झाली आहे, आरोपी जेलमध्ये गेला आहे, पण जो मुख्य आरोपी आहे तो अजूनही जेलच्या बाहेर होता आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मज्जासुद्धा मारत होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत यांच्या फोनवर एक मॅसेज आला व्हॉट्सअपद्वारे आणि त्या मॅसेजद्वारे सांगण्यात आलं की हे जे प्रकरण आहे 2021चं विनोद भरारा यांचं, या संपूर्ण प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्यात यावी, कारण की या प्रकरणामधला जो खरा आरोपी आहे तो अजूनही जेलच्या बाहेर आहे आणि ज्या आरोपीला सजा झाली हा फक्त एक खिलोना आहे, अशी माहिती त्या ठिकाणचे जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा पोलीस प्रमुख यांना मॅसेज आला शेखावत यांना, आणि त्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण घटनेची प्रकरणाची तपासणी करायचं ठरवलं. जेव्हा त्यांनी ही फाईल उघडली तेव्हा समजलं की तो जो आरोपी होता मारणारा देव सोनार नावाचा, त्यानं त्या व्यक्तीला का मारलं होतं, विनोद भरारा यांना का मारलं होतं, हे संपूर्ण प्रकरण तपासून पाहिलं तेव्हा समजलं की तो जो आरोपी आहे देव सोनार यानं याच्या अगोदरसुद्धा विनोद भरारा यांना मारण्याचा प्रयत्न केला होता, कारण की तो एक ट्रक चालक होता आणि त्यानं या विनोद भरारा यांना धडक दिली होती आणि धडक दिल्यामुळं ते जखमी झाले होते गंभीर स्वरूपाने, पण मात्र त्यांचा जीव वाचलेला होता, म्हणून त्यांनी या ड्रायव्हरवर कारवाई केली होती. कारवाई केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण न्यायालयामध्ये गेलं होतं आणि या ड्रायव्हरवर केससुद्धा चालू होती. मग कोर्टामध्ये केस का चालवली, ती केस वापस घ्या म्हणून या ड्रायव्हरनं त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्याला ठार केलं, असा आरोप देव सोनार या ड्रायव्हरवर लावण्यात आला होता आणि तो या संपूर्ण प्रकरणामध्ये सजासुद्धा भोगत होता. पण मात्र पोलिसांनी संपूर्ण ही तपास करून पाहिला, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली, काही गोष्टी तपासून पाहिल्या, तेव्हा समजलं की तो जो ड्रायव्हर आहे देव सोनार यानं फक्त तडजोड करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला मारणं हे काही योग्य नाही किंवा अशा पद्धतीचं कोणी सहसा करत नाही, कारण की जो अपघात घडला आहे त्या अपघातामध्ये किरकोळ त्याला सजा झाली असती आणि सजा झाली असती तरी त्याला तात्काळ त्या ठिकाणाहून जामीन मिळाली असती, कारण की तो एक अपघात होता आणि हे प्रकरण मिटवण्यासारखं सुद्धा नव्हतं, कारण की त्याला खूप मोठी सजा ॲक्सिडेंटच्या केसमध्ये झाली नव्हती, कारण की ते समोरचा व्यक्ती थोडा जखमी झालेला होता, पण मात्र त्याला जास्त दुखापत किंवा नुकसान झाल्या नसल्यामुळे याला जमानतसुद्धा मिळाली असती. मग फक्त केस रफादफा करा, मॅटर मिटवा म्हणून त्यानं त्याचा जीव घेतलाय का हे पोलिसांनी तपासून पाहिलं, किंवा हा जो ड्रायव्हर आहे तो नेमका कोणाच्या जवळचा आहे, तो कोणाच्या संपर्कात आहे, हे जेव्हा पोलिसांनी सखोल माहितीद्वारे तपासून पाहिलं तेव्हा अजून एक नाव समोर आलं आणि ते नाव होतं सुमितचं. सुमित हा एक जिम ट्रेनर होता, एका जिममध्ये तो ट्रेनिंग द्यायचा, बॉडी बिल्डिंग लोकांना शिकवायचा. अशा पद्धतीनं तो ड्रायव्हर या जिम ट्रेनर सुमितच्या संपर्कात होता आणि तो जो सुमित आहे तो विनोद भरारा यांची जी बायको आहे निधी भरारा हिच्या संपर्कात होता. अशा पद्धतीने या तिघांची साखळी काही कॉल्सद्वारे, मॅसेजद्वारे समजत होती की हे तिघंजणं एकमेकांच्या संपर्कात आहेत. मग पोलिसांनी जेव्हा त्या जिम ट्रेनर सुमितची चौकशी केली, सुमितचे कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा निधी भरारा ही त्याच्या संपर्कात आहे हे समजलं. मग पोलिसांनी याच आधारे तो जो जिम ट्रेनर आहे सुमित भरारा आणि विनोद भरारा यांची जी बायको आहे निधी भरारा या दोघांना ताब्यात घेतलं, त्यांची चौकशी केली, तेव्हा समजलं की या दोघांनी मिळूनच त्या विनोद भरारा यांना ठार केलेला आहे. कारण की निधी भरारा यांची जिम ट्रेनर सुमित सोबत ओळख झालेली होती आणि ओळख झाल्यानंतर या दोघांची जवळणूकसुद्धा वाढलेली होती. हे दोघंजणं एकमेकांसोबत रिलेशनशिपमध्ये सुद्धा आलेले होते, एकमेकांना भेटत होते, बोलत होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी जात होते. मग या संपूर्ण प्रकरणाची माहिती विनोद भरारा यांना मिळालेली होती. मग माहिती मिळाल्यामुळं या दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात व्हायचे नवरा बायकोमध्ये. मग वादविवाद मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं त्यानं तिला काटा काढायचं ठरवलं त्या महिलेनं तिच्या नवऱ्याचा. मग काटा कसा काढायचा या घटनेची माहिती त्या सुमितला देण्यात आली. मग सुमितनं आणि निधीनं दोघांनी मिळून एक प्लॅन तयार केला आणि त्या प्लॅननुसार त्यामध्ये देव सोनार नावाचा एक ड्रायव्हर ॲड करण्यात आला, त्याच्याकडे ट्रक देण्यात आलं आणि त्या ट्रकद्वारे विनोद भरारा यांचा अपघात करायचं ठरवलं. पण मात्र त्यावेळी ते वाचल्यामुळं ती केस कोर्टामध्ये गेली आणि त्यावेळी वाचल्यामुळं यांनी पुन्हा एकदा प्लॅन बी तयार केला आणि प्लॅन बीनुसार त्याच्या घरामध्ये जाऊन गोळ्या झाडायच्या आणि कोर्टाची केस का वापस घेतली नाही असं कारण द्यायचं आणि जेलमध्ये जायचं आणि तो जो ड्रायव्हर आहे त्याला या संपूर्ण प्रकरणासाठी 10 लाख रुपयाची रक्कमसुद्धा देण्यात आलेली होती आणि त्यामध्ये हे संपूर्ण पैशासाठी तो जेलमध्ये सुद्धा गेलेला होता आणि सजासुद्धा भोगत होता. इकडं सुमित आणि निधी हे दोघंजणं मौजमज्जा ऐश करत होते, कारण की विनोद भरारा यांची जी काही पॉलिसी होती त्याची मोठी रक्कम त्या महिलेला मिळालेली होती आणि हे सुमित आणि निधी हे त्या पैशावर मज्जा मारत होते. जेव्हा त्या विनोद भरारा यांचा खून करण्यात आला होता, त्यांना ठार करण्यात आलं होतं, त्या रात्री निधी आणि सुमित हे दोघंजणं रात्रभर एकमेकांसोबत झोपलेले होते अशी सुद्धा माहिती या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर आलेली आहे. आणि त्यानंतर ते मनाली, शिमला या 2-3 ठिकाणी फिरायला सुद्धा गेलेले होते आणि हे संपूर्ण प्रकरण 2021मध्ये घडल्यामुळं आता त्यांना वाटलं की हे संपूर्ण प्रकरण काही समोर येणार नाही, काही नाही, ते अशा पद्धतीने एकमेकांच्या सोबत राहत होते. पण मात्र जो खरा गुन्हेगार असतो तो कुठेही वाचू शकत नाही, एक ना एक दिवस त्याचं केलेले कारनामे समोर येतच असतात. अगदी त्याच पद्धतीनं या महिलेनं प्लॅन 1 आणि प्लॅन 2 केले होते, तरीसुद्धा 3 वर्षानंतर अखेर तिचं संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आणि आता ती आणि तिचा प्रियकर हे दोघंजणही जेलमध्ये आहेत, तुरुंगात आहेत. त्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना मिळत आहे.
जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.